हॅलो मित्रांनो, welcome to MarathiDict channel. या चॅनलवर मी तुम्हाला इंग्रजी शब्दबरोबर मराठी फुल फॉर्म पण शिकवणार. आजचा हा व्हिडिओमध्ये शिकूया full form of
P S I. P S आयमध्ये पी म्हणजे पोलीस, एस म्हणजे सब आणि आय म्हणजे इन्स्पेक्टर होत आहे. असे पी एस आयचा full form police sub inspector होत आहे. पी एस आयच्या मराठीमध्ये फुल फॉर्म पोलीस उपनिरीक्षक असा होतो. पोलीस उपनिरीक्षक हे पद पोलीस खात्यातील सर्वात महत्त्वाचं पद समजले जाते. शासनाच्या सेवेतील पोलीस उपनिरीक्षक या पदाची स्थापना कलम थ्री हंड्रेड अँड फिफ्टीननुसार करण्यात आली. राज्य शासनाच्या सेवेतील पोलीस उपनिरीक्षक पद असून कायदा आणि सुव्यवस्था सांभाळण्यासाठी महत्त्वाची कामगिरी बजावत असतात. महाराष्ट्र लोकसेवा आयोग म्हणजे एम पी एस सी परीक्षेच्या अंतर्गत पोलीस उपनिरीक्षक या पदाची भरती केली जाते.
फ्रेंड्स, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.